Rahaupdatenews.
Chalisgaon दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नेताजी पालकर गणेश उत्सव मंडळाची सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. या सभेत मंडळाच्या नवीन कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली आहे. यामध्ये अध्यक्ष जितेंद्र उर्फ पिंटू सजन देसले, सचिव दीपक देवीदास पवार, उपाध्यक्ष रोहित बाळासाहेब गवळी, विलास सुरेश पिंपळे, सहसचिव दिनेश नारायण पवार, कार्याध्यक्ष भरत बापू कोळी, उपकार्याध्यक्ष विनायक रमेश गवळी, उत्सव समिती अध्यक्ष रवींद्र वाल्मिक पाटील. सभेला मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार व अनेक मान्यवर सदस्य उपस्थित होते. यामध्ये प्रमुख सल्लागार म्हणून डी एस मराठे, संजय वाल्मिक गवळी, जगदीश जगन्नाथ महाजन, बापू रामभाऊ चौधरी, दीपक मच्छिंद्र सूर्यवंशी, शरद वाणी, ऋषिकेश सूर्यवंशी, राजेंद्र येवले, महेंद्र बनगर, भंटू गवळी, नितीन कोठावदे, संतोष मिस्त्रे, विनोद पवार, प्रदीप पवार, शिवाजी गवळी, सागर गवळी, भरत गवळी, मयूर सूर्यवंशी, रवींद्र पाटील, समाधान परदेशी, मयूर महाजन, गौरव मिस्त्री, समर्थ येवले आणि हर्षल पवार यांचा समावेश होता. यावेळी सर्व उपस्थित कार्यकर्त्यांनी मंडळाच्या भावी कार्यासाठी पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिले. सर्वसाधारण सभा यशस्वीपणे पार पडल्याबद्दल मंडळाचे सर्व सदस्य व कार्यकर्त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.